नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब चिडगावकर यांनी ठाकरे गटाला रामराम करत दोन हजार चौदा ते एकोणावीस या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार होते. दोन हजार एकोणावीसला त्यांनी वैजापूर विधानसभेची आप-, जागा आपल्या पुतण्यासाठी सोडली होती. मात्र शिवसेना फुटीनंतर काही दिवसातच म्हणजे दोन व-, वर्षांपूर्वी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्याने त्यांनी आता पक्ष सोडला आहे. त्यामुळे ते आता कोणत्या पक्षात जाता जाणार हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. कारण ठाकरेची शिवसेना सोडल्यामुळे आता ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. कारण ज्या कारणामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली होती ते ठोंबरे काका पुतणे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात कार्यरत आहेत. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत त्यांना स्पेस दिसतो. मात्र महाविकास आघाडीतही विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळवण्यासाठी त्यांना राजकीय संघर्ष करावा लागणार आहे. मी पक्षासाठी गेली दोन वर्ष काम करतोय, मात्र ते नवख्या उमेदवाराला उमेदवार उमेदवारी देणार नसल्याचे समजते, मग या पक्षात राहून फायदा तरी काय, असा सवाल करत भाऊसाहेब चिडगावकर यांनी शिवसेना ठाकरे पक्षातील प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला आहे. आपली पुढील राजकीय भूमिका ते लवकरच स्पष्ट करणार आहेत. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील ठाकरेंना सोडून पवारांची तुतारी, तुतारी वाजवणार की महायुतीतील शिवसेना पक्षात जाणार हे लवकरच स्पष्ट होईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिडगावकर यांनी घड्याळाला सोडचिठ्ठी देऊन ठाकरेंची ही मशाल हाती घेतली होती. चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मुंबईतील मातोश्री बंगल्यावर पक्षप्रमुख Udhhav Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत चिडगावकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला होता. काँग्रेस नेते भाऊसाहेब ठोंबरे यांच्यासह त्यांचे पुतणे उल्हास ठोंबरे व पंकज ठोंबरे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशानंतर चिडगावकर यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. तत्पूर्वी ठोंबरेंचा प्रवेश सोहळा रोखण्यात त्यांना यश आले नाही. त्यामुळे चिडगावकर यांनी शिवसेनेची मशाल हाती घेतली होती. मात्र महाविकास आघाडीत वैजापूरची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटत नसल्याचे आता ते शिंदेंच्या शिवसेनेत जात आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.